बेकायदेशीर वाहतूक बंद करा, संजय जांभळे. पेण तालुक्यातील वडखळ वावे भागातील सर्वे क्रमांक 83चा 1 या हद्दीतून जाणाऱ्या बंदिस्तांच्या रस्त्यावरून मीरा नॅचरल रिसोर्सेस या कोळसा कारखान्याकडे होत असलेल्या बेकायदेशीर अवजड वाहतुकीबाबत आज तक्रार करण्यात आली. सदर कोणतीही परवानगी नसताना बेकायदेशीरपणे वाहतूक चालू आहे, असे संजय जांभळे, जिल्हा परिषद सदस्य, रायगड, माजी अर्थ व बांधकाम सभापती यांनी आज तक्रार खारभूमी विकास उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. खारभूमी अभियंत्याची कुठलीही परमिशन नसताना बेकायदेशीरपणे आज खारबंदीच्या बांधावरून केमिकलयुक्त माती टाकून त्या बंधाऱ्यावरून बेकायदेशीर अवजड वाहतूक केली जाते आहे. खारभूमीच्या अधिकाऱ्यांना याची माहिती असून सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली जात नव्हती, परंतु आज संजय जांभळे यांनी निवेदन देऊन या गोष्टीची माहिती पाटील अधिकारी यांना दिली. ग्रामपंचायतीची परमिशन नसताना सुद्धा बेकायदेशीरपणे हे काम चालू आहे. वडखळ ग्रामपंचायत याचे सुद्धा पत्र आहे की यांच्यावरती कारवाई करा म्हणून, परंतु खारभूमीचे अधिकारी मात्र गप्प आहेत, असा सवाल संजय जांभळे यांनी केला आहे. खारभूमीच्या अधिकाऱ्यांचं याकडे लक्ष का नाही? झाडांची सुद्धा तोडजोड झालेली आहे, अधिकारी मात्र गप्प आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आज वावे हद्दीमध्ये जे खारभूमी जी खारलँड आहे, त्यांचे जे बांध आहेत, त्या बांधावरच्या बाजूला मीरा नॅचरल रिसोर्सेस ही कोळशाची फॅक्टरी आहे आणि त्या फॅक्टरीमध्ये कोळशाचं त्याच्यावर काय प्रक्रिया होत आहे, पण त्याचा पण तिथे खऱ्या अर्थाने या JSW सारखं प्रदूषण होत आहे. त्याच्या पलीकडं की खारलँडची जी बांधबंदिस्ती आहे, त्या बांधबंदिस्तीवर स्लॅग टाकून त्या कंपनीनी तिथून रोजचं 25-30 टनाच्या गाड्या रोजच्या दळणवळण करत आहेत. तर आम्ही तेच खारलँडच्या अधिकाऱ्यांना, पाटील साहेबांना विचारलं की बाबा, हे तुमच्या मार्गदर्शन चालू आहे का? तर त्यांनी सांगितलं की आमच्या मार्गदर्शन नाही, ते बेकायदेशीर चालू आहे.
मी वडखलच्या सरपंचांना पण फोन केलं होतं, त्यांना विचारलं बाबा इथं काय चालू आहे, त्याची परवानगी आहे का? तर म्हणे साहेब आमच्याकडे परवानगी घेतलेली नाही आहे. म्हणजे असा अनधिकृत तिथे हा कारखाना पडलेला आहे. हे कुणालाही खारलँडच्या बांध बंदिस्तींना त्यांचा त्रास होत आहे आणि कारण नसताना तिथे स्लॅग टाकून त्यांनी ते रोड बनवलेलं आहे. तरी आम्ही आता पाटील साहेबांना इथे जे एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांना सांगितलेलं आहे की ताबडतोब तिथे जाऊन आपण ते तिथला जो दळणवळण होत आहे त्या बांधावरून ते त्यांनी बंद करावे. कारण जर बांध फुटला तर एवढी पुन्हा तिथे शेती जी आहे त्याचं नुकसान होणार आहे. तिथे घरं आहेत, त्या घरांना पाणी जाणार आहे आणि मग नेहमीप्रमाणे तेच आम्ही आंदोलनं करायची आणि हे करायचं, त्याच्यापेक्षा हे होण्याच्या अगोदरच यांनी जाऊन तिथे कारवाई करावी, याचसाठी यांना आपण तिथे निवेदन देण्यासाठी आलो.